नमस्कार. तुकाराम महाराजांचा अभंग तीन हजार दोनशे एकोणतीस. विद्या अल्पपरी गर्व शिरोमणी. काही व्यक्ती गर्वानं फुगलेल्या असतात. मजहुनी ज्ञानी कोण आहे असं ते समाजाला विचारत असतात. आपलं पांडित्य पाजळत फिरत असतात. अंगी भरला ताठा कोणा ते मानिना, साधूची छळना स्वये करी. असे लोक जे आहेत तेच संतांचा छळ करायला धजावतात, साधूचा छ छळ मांडतात. तुका म्हणे ऐसे मावेचे मविंद, त्यापाशी गोविंद नाही नाही. अश ज्या ठिकाणी नम्रता नाही ज्या त्या ठिकाणी गोविंद कसा वसेल असं तुकाराम महाराजांना सांगायचं आहे. विद्या अल्पपरी गर्व शिरोमणी, मजहुनी ज्ञानी कोण आहे असं ज्याला वाटतं त्या ठिकाणी कधीही गोविंद वसत नाही, त्या ठिकाणी चांगुलपणा हा कधीही वसत नाही. हे तुकाराम महाराजांना आपल्या अभंगातून सांगायचं आहे. अंगी भरला ताठा कोणा ते मानिना, साधूची छळना स्वये करी. तुका म्हणे ऐसे मावेचे मैंद, त्यापाशी गोविंद नाही नाही. म्हणूनच नम्रता ही अतिशय महत्त्वाची आहे हे तुकाराम महाराजांना सांगायचं आहे. खूप खूप धन्यवाद.